नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्या घरामध्ये घटस्थापना झाली आहे. आता आपल्या घरात जर घटस्थापना झाली नसेल, आपले जे देव असेल ते गावी असेल, तर आपण आपल्या घरामध्ये जे अखंड दिवा आहे तो लावलेला आहे. मग अखंड दिवा लावला आहे, अखंड दिवा लावताना किंवा तुमचं लक्ष गेलं नसेल तर दिवा विझला असेल तर मग हे अशुभ की शुभ असे अनेकांना प्रश्न पडले आहे. ते काय आपण ते जाणून घेऊ. बघा मंडळी, नवरात्रीमध्ये आपण 9 दिवस अखंड दिवा लावला जातो आणि हा अखंड दिवा विझला तर त्याला अशुभ म्हणावं की शुभ म्हणावं असं प्रत्येकाला प्रश्न पडतो. तर बघा, जर अखंड दिवा विझला असेल तर काही ठिकाणी अशुभ मानले जाते, पण तसं काही न मानता तुम्ही दुर्गा देवीची क्षमा मागावी, काही चुकली असेल तर मला माफ कर असं बोलायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना खालील जो निर्वाण मंत्र आहे तो बोलायचा आहे. निर्वाण मंत्र हा 9 अक्षर नवदुर्गेचे प्रतीक असणारा मंत्र आहे. तो मंत्र खालीलप्रमाणे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे आणि माता राणीसमोर तुम्हाला डोकं टेकून नमस्कार करायचा आहे, कारण माता राणी आपल्या भक्तांवर कधीही नाराज होत नाही. अशा प्रकारे तुमचा जर दिवा विझला असेल तर तुम्ही हा उपाय अवश्य करावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.